पाथर्डी शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असतानाच आज शहरातील रहिवासी राम महाजन यांच्यावर मोकाट गायीनं अचानक हल्ला केला. या हल्ल्यात महाजन गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही गाय याआधीही अनेक नागरिकांना इजा पोहोचवत होती आणि परिसरात तिच्या वागण्यामुळं भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. आजच्या घटनेनं त्या भीतीला मूर्त स्वरूप आलं. अचानक घडलेल्या या प्रसंगामुळं परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नगरपरिषदेचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या गायीला पकडणं अतिशय धोकादायक होतं. मात्र नगरपरिषदेच्या पथकानं कोणतीही भीती न बाळगता जबरदस्त धाडस आणि कुशलतेनं तिला अखेर ताब्यात घेतलं. त्यांच्या तत्परतेमुळं मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळं पाथर्डीतील मोकाट जनावरांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनाकडून या समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची जोरदार मागणी होतीये. रस्त्यावर वावरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे जीवित धोक्याची स्थिती निर्माण होतीये. यावर आता निर्णायक पावलं उचलण्याची वेळ आली आहे, असा सूर शहरवासियांमध्ये आहे. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं धाडस आणि तत्परता ही संपूर्ण पाथर्डीसाठी एक दिलासा ठरली आहे. मात्र अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आता केवळ तात्पुरत्या नव्हे तर कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज आहे.
शहरामध्ये मोकाट गाईचा सुळसुळाट असल्याने काही नागरिकांना शहरामध्ये एका गाईने जखमी केलं होतं. पण आज नगरपालिकेचे माननीय मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमची टीम आहे, या टीमने त्या जनावराला पकडण्यात यशस्वी काम केलेलं आहे. तरी त्यासाठी आज माजी नगरसेवक चांद मान्याल यांचंही भरपूर सहकार्य लाभलं. आणखीन गोरक्षक बंग यांचं पण भरपूर सहकार्य लाभलं. तरी असंच माननीय मुख्याधिकारी संतोषजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम अशीच चालू राहणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.